नमस्कार. साप्ताहिक विवेकतर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे 11वं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या 16 उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास, विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
माझं नाव विलास नरहर ताम्हणकर. आम्ही आधी दादरला जेनाबाई बिल्डिंग म्हणून आहे तिथे राहायचो. माझे वडील 1920 साली या बिल्डिंगमध्ये आले, तेव्हा तिथेच आमच्या त्या बिल्डिंगमध्ये गोखले साहेब राहायचे. ते बॉम्बे केमिकल्स म्हणून कंपनी आहे ते चालवायचे रे रोडला. माझे वडील पोस्टात लागले आणि नंतर त्यांच्याकडे पण रोज काम करायचे, अशी सुरुवात होती. आणि मग वडिलांनी जवळजवळ 20-25 वर्ष बॉम्बे केमिकल्समध्ये सकाळ संध्याकाळ काम केलं आणि मधल्या वेळात ते पोस्टात काम करायचे. त्याच्यानंतर मी 69ला BSc pass झालो आणि लगेच मी बॉम्बे केमिकल्सला लागलो. मी गोखले साहेबांना भेटलो, ते म्हणाले पुढे काय आत्ता शिकू नकोस, तुला मी धंदा कसा करायचा हे हळूहळू शिकवतो. आधी त्यांच्याकडे 1-1.5 वर्ष नोकरी केली. मग घोडबंदरला त्यांचा नवीन एक कारखाना चालू होत होता, त्याच कारखान्यात त्यांनी मला एक छोटासा भाग केमिकल्सचा सुरुवात करून दिली. आणि त्यांच्यामुळे मग मी नंतर माझ्या वडिलांना एकदा जाहिरात दिसली MIDC Pune sheds, त्यावेळेला एज्युकेटेड अनएम्प्लॉईड अशा मथळ्याखाली MIDCनी तेव्हा आम्हाला शेड्स दिल्या. काही थोडेसे पैसे घेऊन 15 वर्षात पैसे भरायचे शेडचे. आणि मग आम्ही सुरू केलं आणि तो प्रवास इतका नंतर खडतर होता, कारण सुरुवातीला काही कळत नव्हतं, माहिती नव्हती जास्ती. पण आम्ही धडपडत धडपडत ते चालू केलं आणि मग हळूहळू एस्टॅब्लिश झालो. 10-12 वर्षाचं तप होतं ते. त्याच्यानंतर थोडंसं 90 साली आम्ही जरा सेटल झालो आणि वेगवेगळे अनेक प्रॉडक्ट केले. खूप अडचणी आल्या.
83मध्ये आमच्याकडे मोठी आग लागली होती, पण तेव्हा इन्शुरन्सनी आम्हाला वाचवलं त्यातनं आणि आम्ही परत उभे राहिलो. हे का सांगितलं तर 1920 साली पूर्वी आमची गलबतं होती आणि एका दिवशी माझ्या आजीला घरातनं पोळपाट लाटणं घेऊन बाहेर पडायला लागलं. तेव्हा इन्शुरन्स वगैरे प्रकार नव्हता. त्याच्यानंतर आम्ही परत जोमाने सुरुवात केली आणि मग 97 साली माझ्याबरोबर अमोद जॉईन झाला. तो MSc organic chemistry झाला आणि तो जॉईन झाला. मी त्याला सांगितलं, आता तूच फॅक्टरी बघ.
नमस्कार, मी डॉक्टर अमोद विलास ताम्हणकर. आत्ताच बाबांनी सांगितल्याप्रमाणे 97 साली मी रुईया कॉलेजमधनं MSc केलं, MSc organic chemistry, आणि फॅक्टरीला जॉईन झालो. त्याच्या आधीही सुट्टीत, प्रत्येक सुट्टीत ॲप्रेंटिसशिपसारखं एक महिनाभर फॅक्टरीत काम करतच होतो, त्यामुळे बऱ्यापैकी प्रोडक्शनची माहिती होती. आणि जेव्हा फॅक्टरीत जॉईन झाल्यानंतर मग हळूहळू आम्ही आमच्याच प्रॉडक्टच्या लाईनमधले थोडे पुढचे डेरिव्हेटिव्ह, पुढचे प्रॉडक्ट्स बनवायला सुरुवात केली. आम्ही बेसिकली फिनॉल क्लोरिनेशन करायचो. फिनॉल क्लोरिनेशनचे चारही प्रकार करायचो. मग त्याच्यानंतर क्रिसॉल क्लोरिनेशन सुरू केलं, झायलेनॉल क्लोरिनेशन सुरू केलं. त्याच्यानंतर मग एक्सपोर्टमध्ये आम्ही शिरलो. त्याच्यानंतर 98 99 सालानंतर मग आम्ही एक्सपोर्टमध्ये शिरलो. 2002 साली पहिल्यांदी आम्हाला अमेरिकेची मोठी ऑर्डर मिळाली. त्यासाठी पहिल्यांदी कॅनडामध्ये, US कॅनडामध्ये प्रवास केला बिझनेस डील करण्यासाठी म्हणून, आणि तिथनं खूप शिकायला मिळालं. डॉक्युमेंटेशनचं महत्त्व काय आहे हे आम्हाला तिथे कळलं की डॉक्युमेंटेशन किती महत्त्वाचं आहे आणि रेग्युलेशन्स किती महत्त्वाची आहेत, आणि मग रेग्युलेशन्स चांगली असली तर तुमचा बिझनेस कसा वाढू शकतो हे तिथे कळलं. आणि मग USमध्ये आम्ही गेली जवळजवळ 25 वर्ष आम्ही US, Canada म्हणजे नॉर्थ अमेरिकेत मोठ्या प्रमाणावरती बिझनेस करत आहोत. त्याच्याचप्रमाणे मग आम्ही मिडल ईस्टमध्ये बिझनेस वाढवला, बरेच स्पेशालिटी केमिकल्समध्ये शिरलो, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये शिरलो, APIs बनवायला लागलो. असे व्हेरियस नवीन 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 प्रॉडक्ट्स डेव्हलप केले. बाबांचं सतत मार्गदर्शन आणि तेही ते अजूनही येत ऑफिसमध्ये आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजूनही काम चालू आहे. त्याच्यानंतर आता फॅक्टरीचं आम्ही नंतर 2002 साली आमच्या बाजूची फॅक्टरी विकत घेतली, त्यामुळे फॅक्टरी मोठी झाली आणि नवीन मॉडर्नायझेशन केलं, सगळं लॅब मोठी केली, फॅक्टरी मॉडर्नाइज केली, नवीन नवीन लोकं ठेवली चांगली की जे त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. IIT, UDCT सारख्या मोठ्या इन्स्टिट्यूट्सची नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करायला आम्ही मदत घेतो. आमचं त्यांच्याशी काही कॉन्ट्रॅक्ट्सही आहेत. त्याप्रमाणे नवीन आमचं स्वतःचं R&D department सुरू केलं. आता आम्ही ISO 9001:2015 certified आहोत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे GMP certified आहोत. त्याच्यानंतर आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं एक्सपोर्ट हाऊस आहोत. त्यामुळे आता मोठा धंदा वाढतोय हा सगळा आणि त्या म्हणजे पहिल्यापासून आत्तापर्यंतच्या धंद्याचा बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता तो बऱ्यापैकी 10 पटीने धंदा निदान वाढवला असेल या पहिल्या 25-30 वर्षात. आणि आता आनंद असा आहे की त्याच्याचबरोबर आम्ही सामाजिक कार्य, म्हणजे माझी आई समर्थांवर PhD आहे आणि <clears throat> मी आणि माझे वडील दोघेही सज्जनगडचे ट्रस्टी आहोत. त्यामुळे त्या याच्यातनं सुद्धा आम्ही जगभर प्रवास करत असतो, समर्थांचा प्रचार, विचारांचा प्रचार प्रसार करत असतो आणि त्याच्यासाठी आम्ही कुठलाही पैसा घेत नाही. हे सगळं आमच्या प्रॉफिट्समधनंच चालतं. त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आता ह्याच्याच बरोबर माझा मुलगाही UDCTतनं BTech झाला, आता UKमधनं मास्टर्स करून आला आहे आणि आता तिसरी जनरेशन आमची या धंद्यात आहे. म्हणजे माझ्या आजोबांनी स्वप्न पाहिलं, माझ्या वडिलांनी ॲक्च्युली चालू केलं, मी ते वाढवलं आणि आता 10 फोल्ड्स वाढवायला तो आलेला आहे. तर आता ह्याच्या पुढचं माहिती तो देईल.
नमस्कार, मी अथर्व अमोद ताम्हणकर. माझं शिक्षण मी ICTतनं BTech झालो in dyestuff and intermediate chemistry. माझा मास्टर्स मी UKमधनं केलेलं आहे, युनिव्हर्सिटी ऑफ ईस्ट अँग्लिया. Me MS in organic chemistry आहे. मी आता फॅक्टरीमध्ये R&Dचं काम बघतो. प्लस मी माझं MBA चालू आहे वेलिंगकर इन्स्टिट्यूटमधनं in entrepreneurship and family managed businesses. आजोबांनी हा बिझनेस सुरू केला, बाबांनी तो वाढवला, त्याच्यात रेग्युलेशन्स आणले. माझं स्वप्न आहे की ते 10 पट करायचं, केमिकल एम्पायर उभं करायचं आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या इंडस्ट्रीत व्हेंचर आउट करायचं. AIची मदत घेऊन AIमध्ये ही कंपनी वाढवायची. तामन NS केमिकल्सचं NS industries झालं पाहिजे रिलायन्ससारखं, कारण मी ICTचा आहे आणि ICT इंडियातली सगळ्यात प्रेस्टिजियस केमिकल युनिव्हर्सिटी आहे आणि ICTचं ॲल्युमिनाय मुकेश अंबानी स्वतः असल्यामुळे he is a big inspiration to me. आणि आजोबांनी अलॉंग विथ जे केमिकल्सचा बिझनेस आहे त्याच्याबरोबरच आजोबांनी एक ट्रस्ट सुरू केलेला आहे, ज्याचं नाव आहे राष्ट्रतेज मंच. त्याच्याबद्दल आता आजोबा बोलतील.
मगाशी पहिल्या वेळेला मी थोडी कंपनीची माहिती दिली. त्याच्यानंतर मला म्हणजे समाजकार्याची खूप आवड होती. मग आम्ही धंद्यातनं थोडे थोडे द्यायचो लोकांना शिक्षणासाठी, मेडिकल हेल्प. पण मग कधीकधी अडचण असली जर फिनान्शियल, तर मग आम्ही देऊ शकायचो नाही. म्हणून त्याच्यावर आम्ही 85-88 सालच्या दरम्यान एक ट्रस्ट स्थापन केला आणि दरवर्षी थोडे थोडे पैसे बाजूला ठेवत चांगल्यापैकी ट्रस्ट आता झाला आहे. आणि आम्ही आता दरवर्षी खूप समाजकार्य म्हणजे शिक्षणासाठी आणि मेडिकल हेल्प आणि बाकी जनरल म्हणजे मंदिरं किंवा काही असं आम्ही करतो. त्याचबरोबर आम्ही आमच्या एम्प्लॉईजसाठी एक ट्रस्ट केला की जेव्हा एम्प्लॉई रिटायर होतो तेव्हा त्याला साईजेबल अमाऊंट मिळाली पाहिजे, अशा उद्देशाने आम्ही एक ट्रस्ट केला. तो पण तसाच ह्याच धर्तीवर केला आणि जवळजवळ आता रिटायर होणाऱ्या माणसाला आम्ही 5 ते 6 पट ग्रॅज्युएटी देतो त्याला मिळणाऱ्या ह्याच्या. त्यामुळे त्याचं पण नंतर घर नीट चाललं पाहिजे या उद्देशाने आणि समाजसेवा अशा उद्देशाने आम्ही हे केलं. धन्यवाद.